नमस्कार, मी आता तुम्हाला ना पालक डाळ दाखवते. साहित्य बघा. हा हे बघा, मी दोन वाटी डाळ शिजवून घेतली, कुकरला लावून घेतले. एक वाटी पालक घेतलाय, चवीनुसार मीठ घेतलंय, कोथिंबीर घेतले, चार मिरच्या घेतल्यात, म्हणजे चार म्हणजे तीन मिरच्या उभ्या कापल्यात, शेंगदाण्याचं कूट घेतलंय, हे आमचूर पावडर घेतली आहे, हे लसूण घेतलंय, टोमॅटो घेतलाय, हळद, राई जिरं मिक्स करून घेतलंय. बघा मिक्स केलंय. आणि हे हिंग, तेल. कृती दाखवते, गॅस पेटवते. हे बघा तेल टाकते. पालक डाळ छान होते, करून बघा. हा काकी दाखवते तसे. आता मी राई जिरं टाकलं, तेल तापून दे. आणि हे मी कढीपत्ता घेतलाय, ते मी नंतर टाकणार आहे. हा आता नाही टाकत हा कढीपत्ता. कढीपत्ता तेलात ना जळतो ना, म्हणून मी नंतर टाकते. हा आता हिंग टाकते बघा, थोडंसं टाकते, थोडंसं हिंग टाकलंय. मी दाखवते ना तशीच पालक डाळ करा, मस्त लागते. त्याच्याबरोबर जेवताना आहे ना दही घ्या खाताना. आता बघा राई आणि जिरं तडतडलंय, चांगलं तडतडतंय. आता मी लसूण टाकते. हे बघा चार पाकळ्या मी लसणीच्या घेतल्या, लसूण टाकलं. लसूण चांगलं लाल होऊन जायचं. बघा कोण लसूण नाही खात असेल ना त्यांनी राई जिरंच टाकायचं. हा राई जिऱ्याचीच फोडणी द्यायची. हा आता आम्ही लसूण खातो ना म्हणून मी लसूण टाकलाय. कोण लसूण नाही खात असेल तर त्यांनी लसूण नाही टाकावं. आता ओल्या मिरच्या टाक ओल्या मिरच्या टाकते, टोमॅटो टाकते.
छान होत्या. तुम्ही अशीच करा. काकी आपली ताजी ताजी रेसिपी दाखवत्या, जे घरात साहित्य असतं ना तेच दाखवते हा तुम्हाला. मस्त असं करा. आता मी कढीपत्ता टाकते बघा. कढीपत्ता मी देठासकट टाकते, लक्षात घ्या, देठासकट कढीपत्ता टाकलाय, पानं नाही टाकली. बघा एक दिवस करून देठासकट टाका तुम्ही. आता पालक टाकते. हे बघा पालक टाकला. पालक जरा तेलावर परतून घेतला ना का मग डाळ टाकायची. मस्त होते, तुम्ही करून बघा पालक डाळ. आता हळद टाकते, एक चमचा हळद टाकली. आपला पोहे खातात ना तो एक चमचा हळद टाकली. तेलातच परतायचं, तेल असतानाच. आणि आमसूल पावडर नंतर टाकायची. आणि जो तुम्ही लसूण न टाक टाकता करत असाल ना पालक डाळ, लसूण नाही वापरायची असेल ना तर तुम्ही आहे ना गूळ पण टाकू शकता. हा गूळ टाकलात ना आंबट गोड छान डाळ होत्या. पण मी लसूण टाकलाय ना, लसणीची फोडणी दिली ना, म्हणून मी गूळ नाही टाकणार आहे. आता बघा मी डाळ टाकते. हा आता डाळ टाकली, आता डाळ टाकली. हा बघा ही डाळ करून ना काकी दाखवते तशीच करा, मस्त लागते. चपाती बरोबर खाऊ शकता. आणि आता एक कड आला ना का आपण आमसूल पावडर टाकायची आणि मीठ टाकायचं. सोप्या पद्धत आहे, खूप छान होते ही डाळ. तुम्हाला पाहिजे तशी घट्ट करा हा. आणि जेवताना ना दही घ्या त्याच्याबरोबर खायला, खूप छान लागते.
थोडं झाकण ठेवते, कड येईल म्हणजे पटकन हा, मग वेळ नाही लागणार तुम्हाला दाखवायला. आता बघा कड येत आल, कड येतोय. तर आता आपण काय टाकायचं, शेंगदाण्याचं कूट टाकते. हे बघा शेंगदाण्याचं कूट टाकलं, थोडं कड आलं, थोडं थोडं कड येतोय ना म्हणून टाकते. हा, थोडीशी आमसूल पावडर टाकते. हे बघा आंबट व्हायला चांगला. आणि कोथिंबीर टाकते, बारकी वाटी टाकले. आणि हे बघा चवीनुसार मीठ टाकते. अशीच अशी करून बघा छान होते डाळ. आणि जेवायच्या टायमाला दही घ्या त्याच्याबरोबर. हा झाले. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला दाखवते. हा बघा किती छान झाले. हा तुम्ही म्हणाल हा कढीपत्ता अक्का का टाकला, पण अक्का टाकला ना तर वास सुंदर येतो. नंतर पाहिजे तर काढून घ्यायचं ते दांडा, पण असं टाका हा, काकी दाखवते तसं. हे बघा आता तुम्हाला डाळ दाखवते. हे बघा आता ही आपली पालक डाळ बघा काकीने दाखवले तशीच करा. आणि ना जेवताना ना थोडं तुम्ही तूप घ्या, चपाती बरोबर खायची असेल ना तर थोडं दही घ्या. हा त्याच्यावर दही दही घ्या जेवताना आणि तूप टाकून सुंदर असं जेवण करा. बघा काकीने कसं छान डाळ दाखवल्या, ह्याला पालक डाळ बोलतात. बघा भाताबरोबर पण खा, चपाती बरोबर पण खा. आणि ही पालक डाळ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. हे बघा.